जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये अवेलेबल असलेला स्टॉक आपण बघणार आहे. त्यापैकी पार्वती ॲग्रोमध्ये सध्या 200 ट्रॅक्टर अवेलेबल आहेत. त्याच्यापैकी आपण 10 ते 11 ट्रॅक्टरची आज माहिती बघणार आहे मित्रांनो. तर सर्वात पहिले आपण बघणार आहे सोनालिका RX 42, 2012चा मॉडेल. त्यानंतर 2020चा स्वराज बघणार आहे मित्रांनो, 724 XM. आणि 3 नंबरला बघणार आहे इको गाडी, 2014ची गाडी आहे मित्रांनो. त्यानंतर 4 नंबरला महिंद्रा 475, 2004चा मॉडेल बघणार आहे. त्यानंतर पाचवा ट्रॅक्टर स्वराज 744 FE, 2013चा मॉडेल बघणार आहे. सहावा ट्रॅक्टर स्वराज 744 XT, 2020चा मॉडेल. त्यानंतर सातवा ट्रॅक्टर सोनालिका 745 DI, 2021चा मॉडेल. आठवा ट्रॅक्टर स्वराज 735 FE. नववा ट्रॅक्टर मेसी फर्ग्युसन 5245, 2006चा मॉडेल. त्यानंतर <coughs> दहावा ट्रॅक्टर बघणार आहे मेसी फर्ग्युसन 241 DI. त्यानंतर शेवटचा आणि 11वा ट्रॅक्टर स्वराज 724 XM, 2015चा मॉडेल बघणार आहे. या ट्रॅक्टरची किंमत आपण डिटेल्स किमतीसहित माहिती बघणार आहे मित्रांनो. तर चला बघूयात पहिल्या ट्रॅक्टरची माहिती. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला ट्रॅक्टर आपण बघणार होतो सोनालिका RX 42, 2012चा मॉडेल आहे मित्रांनो. हा अगदी चांगल्या अशा कंडिशनमध्ये आहे. MRF कंपनीचे टायर आहे मित्रांनो. 25-30% वर टायर आहेत. सर्व बाजूने दाखवा एकदा ट्रॅक्टर, पलीकडल्या साईडनं दाखवा. ओके पेपरमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. या ट्रॅक्टरची ऑफर आपण 2.5 लाख रुपये ठेवली मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडेफार अजून कमी होतील इथं आल्याच्या नंतर. त्यानंतर मित्रांनो, दुसरा ट्रॅक्टर आहे स्वराज 724 XM. मित्रांनो, 2020चा मॉडेल आहे, रेड कलरमध्ये बघू शकता तुम्ही. सर्व बाजून दाखवा एकदा, या पलीकडून दाखवा. मशीन पण बघू शकता मित्रांनो. मशीन एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे, चालू कंडिशनमध्ये आहे. सेल्फ स्टार्ट आहे मित्रांनो ट्रॅक्टर. या ट्रॅक्टर सोबत मळणी यंत्र पण आलेले मित्रांनो. 2024चं मळणी यंत्र आहे याच्यासोबत, भारतीय मित्रा महिंद्रा कंपनीचं मित्रांनो. मळणी यंत्र पण बघा तुम्ही एकदा. ज्या कोणी शेतकरी बांधवाला ट्रॅक्टर सोबत मळणी यंत्र पण घ्यायचं असेल त्यांच्यासाठी हे ट्रॅक्टर आणि मळणी यंत्र एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची आणि मळणी यंत्राची किंमत आपण 5.5 लाख रुपये ठेवलेली आहे फक्त. आणि फक्त जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरची किंमत आपण 4 लाख रुपये ठेवली आहे. व्यवहारामध्ये थोडीफार कमी होतील शेतकरी मित्रांनो. त्यानंतर इको गाडी आहे मित्रांनो. इको गाडी बघू शकता, 2014ची गाडी आहे मित्रांनो ही. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मागून दाखवा या इकडे.
मधून दाखवा, आतल्या साईडनं बघा मित्रांनो गाडी दाखवा इथून. या गाडीची ऑफर मित्रांनो आपण 2.5 लाख रुपये ठेवली आहे. व्यवहारामध्ये हिचे पण थोडेफार कमी होतील. त्यानंतर 4 नंबरला बघणार आपण महिंद्रा 475 सरपंच मॉडेल आहे मित्रांनो. 2004चा मॉडेल आहे मित्रांनो. हा साध्या स्टेअरिंगमध्ये येतो, चांगल्या कंडिशनमध्ये आहे, चालू कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. टायर 20-25% आहेत, सर्व टायर बघू शकता. समोरची MRF कंपनीची आहे, मागचे पण टायर MRF कंपनीची आहे. पुढे आलेले मित्रांनो सोबत. या ट्रॅक्टरची ऑफर आपण 1,30,000 रुपये ठेवले मित्रांनो. थोडेफार याची पण व्यवहारात कमी होतील. त्यानंतर 2013चा मॉडेल आहे Swaraj 744 FE. बघू शकता, सर्व बाजूने दाखवा एकदा ट्रॅक्टर. 2013चा मॉडेल आहे, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. टायर कंडिशन पण बघा, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. पुढे बंपर आलेला आहे. त्याच्यानंतर डाबरपट्टी, व्हीच, टॉपलिंग सर्व ॲक्सेसरीज आलेल्या आहे मित्रांनो या ट्रॅक्टरच्या. हे मशीन बघा मित्रांनो ट्रॅक्टरचं, सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत मित्रांनो 3.25 लाख रुपये आहे आणि याच्यावरती लोन सुविधा पण उपलब्ध आहे मित्रांनो. तसं सर्व ट्रॅक्टरवर आपण लोन करून देऊ शकतो मित्रांनो, ज्या ट्रॅक्टर लेटेस्टमधील मॉडेल आहे. त्यानंतर बघणार आहे आपण ट्रॅक्टर Swaraj 744 XT निळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे. सर्व बाजूने दाखवा एकदा ट्रॅक्टर. 2020चा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे मित्रांनो. टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि त्याच्यासोबतच नांगर पण आलेलं आहे मित्रांनो. नांगर बघा, चांगल्या कंडिशनमध्ये आहे नांगर. आणि त्याच्यासोबत सर्व ॲक्सेसरीज आलेल्या आहे, डाबरपट्टी, वीज, टॉपलिंग. हे समोर यामध्ये BKL कंपनीचे टायर आहे सोबतच मित्रांनो. इकडे साईडने ॲमरॉन कंपनीची बॅटरी आली आहे सोबत मित्रांनो. बॅटरी बघू शकता, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची किंमत आपण नांगरासोबत 5.5 लाख रुपये ठेवली आहे. याची पण व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल आणि याच्यावरती पण लोन होईल मित्रांनो. त्यानंतर पुढचा ट्रॅक्टर आहे सोनालिका 745 DI Chhatrapati model आहे मित्रांनो. 50 HP मध्ये येतो हा ट्रॅक्टर. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. याची पण बॅटरी ॲमरॉन कंपनीची आहे मित्रांनो. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर.
सोबत MRF कंपनीचे टायर आलेले आहेत. टायर पण बघा, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे टायर. 80 ते 85% वर टायर आहे मित्रांनो. हुड बंपर सर्व सर्व ॲक्सेसरीज आलेले आहे मित्रांनो या ट्रॅक्टरच्या. या ट्रॅक्टरची किंमत आपण 4,70,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. याचे पण व्यवहारात थोडेफार कमी जास्त होईल. त्यानंतर पुढचा ट्रॅक्टर बघणार आहे मित्रांनो आपण स्वराज 735 FE, 2016चा मॉडेल आहे तो. हा मित्रांनो साध्या स्टेअरिंगमध्ये येतो हा मित्रांनो ट्रॅक्टर. सोबतच हुड बंपर आलेले आहे. त्यानंतर ट्रॅक्टरचे टायर पण बघू शकता, चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो टायर. MRF कंपनीचे टायर आहेत. सोबतच मागचे ॲक्सेसरीज, डाबरपट्टी, व्हीच वगैरे आलेले आहे. टॉपलिंग पण आहे मित्रांनो याची. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर मित्रांनो. या ट्रॅक्टरची किंमत आपण 3,80,000 रुपये ठेवलेली आहे फक्त मित्रांनो. याच्यावरती पण व्यवहारात थोडेफार कमी जास्त होतील आणि लोन सुविधा पण उपलब्ध आहे. त्यानंतर पुढचा ट्रॅक्टर बघणार आहे शेतकरी मित्रांनो आपण मेसी फर्ग्युसन 5245 DI, 2006चा मॉडेल आहे मित्रांनो. हा अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे 2006च्या हिशोबाने. सर्व बाजूने दाखवा एकदा ट्रॅक्टर. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हुड बंपर सोबत आलेले आहे. 2006च्या हिशोबाने अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरची ऑफर आपण 1,60,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. अगदी रिजनेबल रेटमध्ये आहे. अजून पण याची व्यवहारात आल्याच्या नंतर, शेतकरी समोरासमोर आल्याच्या नंतर व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल मित्रांनो. त्यानंतर पुढचा ट्रॅक्टर आहे परत एक मेसी फर्ग्युसनच आहे मित्रांनो, 241 DI, 2015चा मॉडेल आहे हा. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंगमध्ये येतो मित्रांनो. ऑइल ब्रेक पण आहे. MRF कंपनीचे टायर आहे मित्रांनो, 14 9 28 साईजमध्ये. टायर पण 50%वर आहे मित्रांनो. चांगले टायर आहेत. या ट्रॅक्टरची किंमत आपण 2,60,000 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. याच्यावरती लोन सुविधा उपलब्ध आहे आणि याची पण व्यवहारात थोडीफार कमी जास्त होईल मित्रांनो समोरासमोर आल्यावर. त्यानंतर शेवटचा ट्रॅक्टर 11वा आणि शेवटचा ट्रॅक्टर बघणार आहे आपण स्वराज 724, Swaraj 744 XM, 2015चा मॉडेल आहे मित्रांनो. हा 4 स्टारमध्ये येतो हा ट्रॅक्टर. वूड बंपर सर्व आलेलं आहे मित्रांनो. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक पण आहे. इकडून या, बॅटरी दाखवा. ॲमरॉन कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सेल्फ स्टार्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो हा ट्रॅक्टर. टायर बघा तुम्ही, टायर कंडिशन. मागे ॲक्सेसरीज आलेले आहे मित्रांनो, डाबरपट्टी, which वगैरे आलेले आहे. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. या ट्रॅक्टरची किंमत मित्रांनो आपण 3,80,000 रुपये ठेवली आहे. याची पण व्यवहारामध्ये थोडीफार कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 11 ट्रॅक्टर बघितलेले आहे आणि 11 ट्रॅक्टरची सर्व माहिती दिलेली आहे आणि त्यानंतर त्यांच्या किमती पण सांगितलेल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस, राजू रोड इथे एकदा संपर्क करा. धन्यवाद.